मित्रांनो, काल बिग बॉस मराठीच्या घरातनं संग्रामदादा चौगुले याची मेडिकल कारणामुळे एक्झिट झाली किंवा मग त्याला बिग बॉसच्या घराबाहेर काढलं आणि आज आणखी एक सदस्य बिग बॉस मराठीच्या घरातनं बाहेर जाणार आहे. तर मित्रांनो बघा, संग्रामदादा बिग बॉसच्या घराबाहेर गेल्यानंतर इथे अरबाज पटेल हा टीम बीच्या सदस्या बरोबर चर्चा करताना दिसत होता की जान्हवी खूप अनलकी आहे, जान्हवी ज्याच्याबरोबर असते तो सदस्य बिग बॉसच्या घराबाहेर जातो. मग सहज पॅडीदादा आणि इतर सदस्य बोलत होते की मग या आठवड्यात ताई जाते की काय. आता याच गोष्टीचा अरबाज पटेलने बाव केला आणि ताई आणि त्या जान्हवीला सांगताना दिसत होता की टीम बीचे सदस्य असे सांगतात की जान्हवी ही खूप अनलकी आहे आणि जान्हवीमुळे ताई ह्या बिग बॉसच्या घराबाहेर जातील. आता इथे टीम बीचे सदस्य सहज बोलले होते, परंतु अरबाज पटेलने त्या गोष्टीचा बाव केला आणि इथे जान्हवी खूप इमोशनल झाली आणि जान्हवी सांगताना दिसत होती की आर्या, त्यानंतर वैभव, इरिना हे लोक माझ्याबरोबर होते आणि हे लोक माझ्यामुळे बिग बॉसच्या घराबाहेर गेले का? आता ताईही जातील कारण ताई या माझ्याबरोबर आहेत. तर जान्हवी किल्लेकर ह्या खूपच भावूक झालेल्या पाहायला मिळाल्या. आता इथे ताईसुद्धा त्यांना म्हणजे जान्हवीला समजवताना दिसते की बाई असं काही नसतं, त्यांच्या लिफाफ्यामध्ये हे ठरलेलं असतं आणि ह्या सगळ्या अंधश्रद्धा आहेत, मी त्याच्यावरती विश्वास ठेवत नाही. पण जान्हवी खूप भावूक झाली की नाही, माझ्यामुळेच आज ताई या बिग बॉसच्या घराबाहेर जाणार आहेत. आता नेमकं तुम्हाला प्रश्न पडला असेल की कोण या आठवड्यात बिग बॉसच्या घराबाहेर गेलंय, ताई, अरबाज? तर मित्रांनो, तुमच्या मनात जे काही आहे ना की या सदस्याने आज बिग बॉसच्या घराबाहेर जावं किंवा त्याने निरोप घ्यावा, तो सदस्य आज बिग बॉसच्या घराबाहेर गेलाय. अख्खा महाराष्ट्र ज्या गोष्टीची वाट पाहत होता ना, तोच सदस्य आज बिग बॉसच्या घराबाहेर गेलाय. मग कळलं ना कोण गेलाय घराबाहेर? जान्हवीने बदला घेतलाय बहुतेक. तर मित्रांनो, हा सदस्य आज बिग बॉस मराठीच्या घराबाहेर गेलाय, याविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. हा तोच गेलाय बरं का बिग बॉसच्या घराबाहेर, ज्याची तुम्ही आवर्जून वाट पाहत होतात की कधी एकदा बिग बॉसच्या घराबाहेर जातो. तर अरबाज पटेलच्या इव्हेक्शनची बातमी समोर येत आहे. मित्रांनो, अरबाज पटेलचं इव्हेक्शन झालेलं आहे, याविषयी तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.